Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
ऐन लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत सुनील तटकरेंनी अचूक वेळ साधली आहे. मुश्ताक अंतुलेंना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घेत तटकरेंनी मोठी खेळी केली आहे. माजी मुख्यमंत्री तथा काँग्रेसचे दिवंगत नेते बॅरिस्टर AR Antule यांचे जावई आणि काँग्रेसचे माजी आमदार मुश्ताक अंतुले यांनी अजित पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश केला. ज्या अंतुलेंचं नाव घेऊन विरोधक तुटून पडायचे त्यांच्या जावयालाच पक्षात आणत तटकरेंनी मतांची गोळाबेरीज आणि जुने हिशोब चुकते करण्याचा प्रयत्न केलाय. आता मुश्ताक अंतुलेंच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील प्रवेशामुळे रायगड लोकसभेतील समीकरणं खरंच बदलतील का? सुनील तटकरेंना रायगड लोकसभेची मोहीम खरंच सोपी झाली आहे का? हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. raigad lok sabha मतदारसंघात जवळपास 1.5 लाख मुस्लिम मतदार आहेत. यातील बहुतांश मतदार पूर्वीपासून सुनील तटकरेंना साथ देतात. मात्र बदलत्या राजकीय समीकरणांमुळे सुनील तटकरेंना मत म्हणजे मोदींना मत असा प्रचार महाविकास आघाडीकडून सध्या सुरू आहे. या प्रचारामुळे मुस्लिम समाज तटकरेंपासून दूर जाऊ शकतो. दुसरीकडे ही मुस्लिम समाजाची सगळी मतं उद्धव ठाकरेंमुळे अनंत गीतेंच्या पारड्यात जाण्याची शक्यता आहे. याशिवाय राष्ट्रवादी पक्ष फुटल्यानं राष्ट्रवादीच्या परंपरागत मतांचंही विभाजन झालंय. याबरोबरच गेल्या निवडणुकीत पाठिंबा दिलेल्या शेकापचीही तटकरेंना यंदा साथ नसेल. त्यामुळे सुनील तटकरेंनी एक एक मत गोळा करत डावपेच खेळायला सुरुवात केली आहे. त्याचाच एक भाग म्हणून जवळचे मित्र असणाऱ्या मुश्ताक अंतुले यांनाच तटकरेंनी पक्षात घेतलं. तटकरे यांच्या प्रयत्नामुळेच मुश्ताक अंतुले अजित पवार गटात येण्यास तयार झाल्याची चर्चा आहे. मुश्ताक अंतुलेंच्या प्रवेशामुळे मंडणगडसह raigad lok sabha मतदारसंघातील मुस्लिम मतदार आपल्याकडे वळतील अशी आशा तटकरेंना वाटते. बॅरिस्टर AR अंतुलेंचा विषय निघताच विरोधकांनी आजपर्यंत सुनील तटकरेंवर निशाणा साधण्याची एकही संधी सोडली नव्हती. ज्या मुद्द्यावरून विरोधक खिंडीत गाठायचे तो मार्गच तटकरेंनी सध्या बंद करून टाकलाय. आतापर्यंत विरोधक तटकरेंना नेमकं काय म्हणत होते ते पाहूयात. बॅरिस्टर AR अंतुलेंनी तुम्हाला पहिले तिकीट दिले, ज्यांनी तुम्हाला मोठं केलं, त्यांच्यामुळेच तुमचा राजकीय प्रवास सुरू झाला, त्या अंतुलेंनाही सुनील तटकरेंनी दगा दिला. शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सुनील तटकरेंवर असा हल्लाबोल केला होता. तर दुसरीकडे सुनील तटकरे विश्वासघातकी माणूस आहे, AR अंतुलेंनी सुनील तटकरेंना राजकीय जन्म दिला, त्यांच्याशी सुद्धा तटकरेंनी विश्वासघात केला, अशा शब्दात त्यांचे विरोधी उमेदवार अनंत गीतेंनी टीका केली होती. हे झालं विरोधकांचं. पण तटकरेंना ज्यांनी राजकारणात आणलं त्या बॅरिस्टर AR अंतुलेंचं काय मत होतं? 2014च्या निवडणुकीवेळी तटकरेंविषयी बॅरिस्टर AR Antule काय म्हणाले होते तेही पाहूयात. सुनील तटकरे माझं बोट धरून राजकारणात आले. सुरुवातीच्या काळात त्यांचा खर्च करून तटकरेंना मी निवडून आणलं. आता भ्रष्टाचारी माणसाला राजकारणात आणण्याचं पाप मी केल्याचं कबूल करतो, अशा शब्दात AR अंतुलेंनी तटकरेंविषयीची नाराजी व्यक्त केली होती. आता बॅरिस्टर AR अंतुलेंचे जावई मुश्ताक अंतुले राष्ट्रवादीतील प्रवेशावेळी तटकरेंबद्दल काय म्हणाले तेही पाहूयात.
बॅरिस्टर AR Antule यांच्याप्रमाणे काम करण्याची धमक सुनील तटकरेंमध्येच दिसून येते. त्यामुळेच तटकरेंच्या नेतृत्वावर प्रभावित होऊन मी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतोय असं मुश्ताक अंतुले म्हणाले होते. raigad lok sabha मतदारसंघात दापोलीतील शिंदे गटाचे आमदार योगेश कदम, महाडमधील शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले आणि पेणचे भाजप आमदार रविशेठ पाटील आणि सुनील तटकरे यांच्यामधलं सख्य सर्वश्रुत होतं. आता हे एकेकाळी प्रखर विरोधक असणारे नेते महायुतीमुळे एकत्र आलेत. गेल्यावेळी श्रीवर्धनमधून अधिक लीड घेतल्यानं 2019ची निवडणूक जिंकणं तटकरेंना सोपं गेलं होतं. पण raigad lok sabha मतदारसंघाचा इतिहास पाहता सुनील तटकरेंनी अधिक खबरदारी घेतली. 2014मध्ये सुनील तटकरे 2100 मतांनी पराभूत झाले होते, तर 2019ला 31,000 मतांनी विजय मिळवला होता. यंदाही तेच anant gite तटकरेंविरोधात उभे आहेत. 2009मध्ये अनंत गीतेंनी बॅरिस्टर AR Antule यांचा पराभव केला होता. आता सुनील तटकरे यांना साथ देत जावई मुश्ताक अंतुले सासऱ्याच्या पराभवाचा बदला घेणार का? सुनील तटकरेंसाठी ही निवडणूक खरंच सोपी झाली आहे का, हे मात्र निवडणुकीच्या निकालानंतरच कळेल. या व्हिडिओत इथेच थांबूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तुमच्या मतदारसंघातील अपडेट आणि लोकसभा निवडणुकीचं अचूक विश्लेषण पाहण्यासाठी Mumbai तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.